PUSAD तालुक्यात RINKURAJGURU अभिनीत आशा या मराठी चित्रपटाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. थिएटरवर प्रेक्षकांची लक्षणीय गर्दी पाहायला मिळाली. PUSAD तालुक्यात जवळपास चारशेच्या वर आशा सेविका कार्यरत असून त्यापैकी बहुतांश सेविकांनी हा सिनेमा पाहिल्याचे सांगितले आहे. PUSAD तालुक्यातील सहा प्राथमिक आरोग्य केंद्रांमधून तसेच शेजारील फुलसावंगी प्राथमिक आरोग्य केंद्रामधूनही अनेक आशा सेविका खास PUSAD येथे सिनेमा पाहण्यासाठी आल्या होत्या. सिनेमा पाहताना सर्व आशा सेविका उत्साही होत्या. सिनेमा पाहून आल्यानंतरही त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्या मते या चित्रपटात आशा सेविकांचा संघर्ष, त्यांची धावपळ आणि प्रामाणिक सेवा प्रभावीपणे दाखवण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्ष काम करताना सिनेमात दाखवलेल्या संघर्षापेक्षा अनेक पटींनी अधिक संघर्ष आशा सेविका रोज करत असतात. सामाजिक, कौटुंबिक आणि आर्थिक अडचणींचा सामना करत आशा सेविका अविरतपणे समाजासाठी काम करत आहेत. आपल्यावर आधारित सिनेमा तयार झाला याचा त्यांना अभिमान वाटत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली व आमच्या या संघर्षाचा शासनाने विचार करून आम्हाला कायमस्वरूपी सेवेची संधी द्यावी अशी विनंतीसुद्धा त्यांनी शासनाला केली. या सिनेमाचा सिक्वेल यावा आणि त्यामध्ये त्यांच्या वास्तव अडचणी अधिक ठळकपणे मांडाव्यात अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. आशा हा सिनेमा केवळ चित्रपट नसून तो आशा सेविकांच्या संघर्षाचा आणि समर्पणाचा आवाज ठरत आहे. डीडी न्यूजसाठी अरुण बर्डे, PUSAD.
नमस्कार, मी शुभांगी सुकळकर, उपकेंद्र टेंभी आणि पी एस सी फुलसावंगीमधून आलेली आहे. आणि आज इथं आम्ही उपस्थित झालेल्या सगळेजण आशाताईंनी पिक्चर काढलेला आमच्यावरच आधारित. याच्यामध्ये आम्ही जे काम करतो त्याच्यावरच आधारित आहे. आणि तसंच आम्ही तर गावामध्ये सर्वच रात्र बेरात्र असून सुद्धा काम करत असतो. आणि त्याच्यावरच रिंकूताईंनी जे पिक्चर काढला त्यांना आमची परिस्थिती समजली, आम्ही कोण्या परिस्थितीमध्ये काम करत असतो काय नाही, याचा जे लोकांना जाणीव करून द्यायसाठी जे काढलेलं आहे त्यांचे मी आभारी आहो.
सर्वांना माझा नमस्कार. मी सौ अंबुताई विजय रामन बोईनवर, काळी टेंभी पी एस सी फुलसावंगीचे आहे. आम्ही सर्व महिला फुलसावंगी पी एस सीचे ASHAWORKER आशा पिक्चर पाहण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत इथं. आणि यामधून आम्हाला जे पिक्चर पाहायचं आहे आणि आमच्यामध्ये जे काय उणी उणिवा असतील काम करण्याच्या, ते जे आपली RINKURAJGURU आहे त्यांनी ते काढलेला पिक्चर आहे ते त्यामधून आम्हाला त्यांची म्हणजे ते कशी कामगिरी करतात हे आम्हाला शिकून घ्यायचं आहे आणि समाजामध्ये त्या पद्धतीनं आम्हाला कार्य करायचं आहे. आणि आम्ही हे पिक्चर पाहिल्याच्या नंतर काही त्याच्यातली कामे शिकू, त्यांची म्हणजे कशी कला आहे काम करण्याची ते शिकू आणि आम्ही आमच्या समाजामध्ये त्याचा वापर करू आणि आमच्याकडून जनतेला सेवा पुरवू.